जमुनी गवळणी जाऊ चला, जमुनी गवळणी जाऊ चला मथुरीच्या बाजारी, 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 चला मथुरीच्या बाजारी.
चला ग मथुरेच्या बाजारी. गोकुळचा तो जावण मथुराला, गोकुळचा तो चला ग मथुरेच्या बाजारी, चला ग मथुरेच्या बाजारी, चला ग मथुरेच्या बाजारी. गौरणीचा.
16 सहस्त्र गवळीचा मेळा मथुरेच्या बाजारात निघाला आहे. याच्यात म्हातारी फार हुशार आहे, मुरब्बी आहे, तिला थांबवली पाहिजे. ए थांबा ग,
घ्या बाई लोणचं,
घे रे खालचं खालचं म्हणल्या कालचं का
खालचं घेऊन आलीस का?
घ्या बाई हलवा,
ए खालच्या वर, ए थांब.
घ्या बाई शिरा, शिरा शिरा,
उसात शिरा शिरा.
खायाचा शिरा.
हा हा हा, शिरा खायचा शिरा घेणार की, घेणार की.
तू काय घेते का नाही? घे ना मग.
थांब, लगेच घेते का नाही बघ. काय बघितलं शिरा? शिरा वाटलं शिरा नाही तर दम कोंडून मरा.
ए थांबा ग, ए थांब म्हणतो तुला. ए ए लोणीवर, ए ए थांबा ग, ए थांब.
काय चाललंय तुझं?
काय झालं? पालखी आली काय?
आ आता पालखी समोर नाचायला लागली का मी?
पालखी आली काय म्हणजे? आता चांगली घरात नाही आली तर इथं आल्यावर वरातीतलं घोडं नाचायला नाचायला लागली. काय झालं?
तू आमच्या संग कशाला आलीस?
काय झालं?
कशाला आलीस?
अगं एखादी मुरुबी बाहेर सांगा असाय पोरींच्या.
कशाला मुरुबी बाई संग असावी?
काय झालं?
तिचं लक्ष पाहिजे ना आमच्याकडं.
मग हाय की काय झालं काय?
काय लक्ष आहे का तुझं? अगं इकडं बघ ना.
चांगला आहे पांढरीचा ओळख आहे की भयो. तुझी का ओळख पाळख देणं घेणं कवा बसणं उठणं कवा त्यातल्या त्यात आणि उपयोग धरले
नाही ग. नाही तर नाही ग. आकायचं नाही तर काय उपचार धरले का?
का रे? ए मेल्या कुचीच्या,
अगा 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 अगं गड्याची शिव्या कशी द्यायला लागलीस
ही शिवी गड्याची झाली का?
तर नाही का?
बोंबलाई गड्यावर पडायची सवय लागल्यामुळे असं झालं.
अगं सव मोड ती.
कुठली मूर्ती जेडे वाढायला लागली.
अगा अगा अगा
तू जरा इकडे याला जाऊ की नाही. काय रे खाऊन्या, हे काय केले?
काय केले?
हे बरे केलेच काही
धरणार सोडणार नाही.
नाही धरणार का? धराच्या बद्दल मला तुला काय वाकडे तिकडे बोलायचं नाही. धरली तुझ्या मापाची धरली आज,
हा हा हे मला सांग
पण जागा चुकीची दे.
म्हातारे.
तुला काय अक्कल? काय म्हणलीस आता तू?
काय नव जाग अगं जागा चुकी धरली म्हणले, मग जागा चुकी धरली म्हणते मी.
तुझ्या मापाची धरले तू आमच्या संग ह्याच्यासाठी आलीस हा? मग असं कधी म्हणणार? काय अग
हा काय झालं? जागा चुकीची धरली.
म्हातारे म्हणजे तरण्या ताट्या स्त्रीला पुरुषाला धरायची जागा चुकली.
हा चुकलाच रे गुंडुकल्या, चुकला.
बंदुकल्या
बाय माणसाला कुठं धरायचे तुला माहित नाही तर मला तरी विचारायचं.
म्हातारे, बाईच्या जातीला कुठं राहायचं ती जागा तू दाखव, ती जागा मी धरणार.
हा हा आणि मग लगेच दाखवते.
हा दाखव.
तिचा धरलाय का नाही?
हो.
सोड तिचा, सोड तिचा.
सोडायचा? हा सोडला.
ए तिकडे पोरींच्या बराबर तू पुढे जा. हे ना मला रातभर धरू दे. जा जा तू. बाबा बलात्काराचा सीन नव, मी तुला जागा दाखवायला लागली. तू असा मांजर टप धरल्यावर कसा धरलाय? तुला धरायचंय ना आता तिचा सोडलाच का नाही?
हो. हा सोडला.
हा आता माझा धर.
तुझ्या काय झालं तुझ्या?
चावतय तुला ही? तुला चावतय का हे वळू ही धर की रातभर सोडू नको.
पदर कुठं तुझा पदर कुठं होता?
तिकडं असा गेलता
मग मोहर काय धरला होत्या?
मग फिरून धरायचं होतंस तू.
जास्त वातडपणा बोलू नको,
हा
जास्त वातडपणा बोलू नको.
आणि काय करशील तू?
कोण हा तुम्ही?
आम्ही बायकाय तुला दिसत नाही का? दिसत नाही?
साडी नेसलाय कळतंय बाय हत्ते.
हा म्हणजे साड्या निसली म्हणून आम्ही बाया, आणि तुझी बायको काय पेपर लावते काय?
हा जय चिन्ह तुझ्या तुझी बायको पेपर अडवायला होती का?
म्हणाय का तर आणि आम्हाला मग तू लुगडी नेसला म्हणून बाय आहे.
मला असं विचारतेस का? अगं स्त्रियांचा वेश परिधान करून तुम्ही नटून थटून निघाला, आलात कुठून, निघाला कुठं?
आली गोकुळनं निघाली मथुरीच्या बाजारला.
जाऊ देत नाही, जाऊ देत नाही,
जाऊ दे जात मग तुला सरळ बोलून चालत नाही. आली आमच्या गावाला निघाली लोकांच्या गावाला.
जाऊ देत.
हा मग तुला तसंच पाहिजे.
आले
आली आमच्या गावाला निघाली लोकांच्या गावाला.
अगं लोकाच्या गावाला आमच्या गावाला म्हणतीस, त्या गावाला नाव आहे का नाही?
आता पाणी असल्यामुळे बंद ठेवले.
हे तुझ्या आईची नालायक, तुझ्या पाण्यावर चाललाय नाव नाही तुला विचारलं.
मग
ज्या गावात तुम्ही राहता, नवरा आहे का तुम्हाला?
हा कोणाला तर मी तुला बाळ रांडाव दिसते काय?
तुम्हाला तसं नाही, ज्या गावात तुमचा नवरा आहे त्या गावचं नाव मी तुम्हाला विचारतोय.
हा त्या गावचं नाव होय हाय की गाव
हा काय गाव? बरं ते गाव कुठं आहे ते सांग.
जमिनीवर.
जमिनीवर.
हा
जमीन कुठं आहे?
खडकात.
खडकात. आणि खरं का लांबट लावलीस तू.
चिखलात. आणि तो लावलेस तवा
मग ठीक आहे, चिकन हा हा.
गाळात.
आणि काय ग
तुझ्या बाच्या शेतात.
नालायक तुझ्या तुझ्या बाच्या शेतात मग तिचा
शेतात शेतात लसणाचा.
मरण की मास्तर शिकवून आलो तो तर लसणाचा.
हा बायकाचा मेळा बघून लवान गाठून आता तोही न्याट केलं यार.
हा
तू तुला काय दही पाहिजे, दूध पाहिजे, हे ताक पितोय
नको नको का? अजिबात नको. हा काय काय
पिऊ दे की मरू दे. ताक पितोय, दही नग, दूध नग, ताक नग, काय नग.
नको आहे मला.
अरे मग माझी फपय तरी खा.
हा नालायक तुझ्या फपाय टाक की दगड तिथनं खाली, दगड तिथनं खाली टाक की फपाय.
का का अरे बघ की खाऊन तर बघ, पैसे अजिबात कमी जास्त होत नाही हा
का ए पिशवीवाले, यापैकी मला काही देखील नको.
मग मला सांग, तो आमचा रस्ता गाठून जे अपघात करायला लागला तू कुणाचा खोंड आहेस?
कुणाचा खोंड? कुणाचा खोंड म्हणतेस का मला? खोंडाचं तोंड आहे का हे?
थांब मला बघू दे.
हे खोंडाचं तोंड आहे का का?
खोंड नव
नाही.
चौसा चौसा.
चौसा म्हणजे बैलाचं दात बघितलं का माझं दात बघतीस? बैलाचं दात बघितलं का दात बघतीस का माझं?
मग तू कोण आहे आम्हाला माहित आहे.
मी कोण आहे तुम्हाला का अडवलं? आता रे तुमचा आवडता देव कोणता ग?
हा एवढं कळत नाही आम्हाला.
शाबास.
आमचा आपला आवडता देव ग
हा
कपिल देव.
कोण कपिल देव?
तो नाही.
मग कोण?
अगं श्री कृष्ण.
हा श्रीकृष्ण. श्रीकृष्ण.
मग म्हातारे थोडा बलराम आणि धाकटा श्रीकृष्ण या
हा थोरला थोरला बोळी.
बळी श्रीकृष्ण परमात्मा.
हा बळी आणि धाकटा तो, त्यापैकी तो कोण आहेस?
शबास, या दोघांपैकी मी कोण आहे?
कोण
कोण आहे सांग ना.
वा बघायला लागले का?
अग वास दिसले त्या, वास दिसल्या, किडा शिरलाय.
वाघ पूर्ण हा गेला, किडा उठला म्हणून.
आईची नालायक, तुझ्या कपड्यात किडा शिरलाय, किडा उठला मला म्हणतेस होय का?
नाही, किडा उठलाय म्हणून.
हा तेच बघतोय तुला, वा बघतोय, वा पडले ते म्हातारे.
हा
या दोघांपैकी मी कुणासारखा दिसतोय तुला?
कुणावानी
तो श्रीकृष्ण परमात्मा तुमच्या समोर उभा आहे.
तुम्ही
माझ्या कोणत्या भागाचं दर्शन पाहिजे तुम्हाला?
कोणत्या भागाचं दर्शन घेतल्यावर तुला बरं वाटेल?
अगं तसं नाही, चरण दर्शन घेता की मुखदर्शन घेता असं म्हणतोय मी.
हा हे ते काय म्हणतोय बघ, चरण दर्शन घेताय का मूत दर्शन घेताय?
काय का
मुख. आपण कृष्ण आहे तरी वाटलंच मला, या पोरींच्या नादान फापडली हो.
म्हातारे? हो असं दे
कापडावरून ओळखलं होतं कृष्णच आहे.
मग.
खरंच कृष्ण आहे
अगं खरंच.
असणार आहे असणार. अगं खरंच कृष्ण आहे की, त्याला बघितलं बघितलं मला वाटलं कृष्णच आहे.
हा हो.
खरंच कृष्ण आहे. ह्या महिन्यात आंघोळ केल्यास का?
हा हा बघ कृष्णा तू.
हे भगुल तोंडिया, हे कृष्णाचं तोंड आहे का? अरे जॉकेट घातला, तीन बटणी शर्ट, लेंगा कोणाचा आणला, टोपी घातली आज, कोळ्यातल्या बाजारातला दलाल दिसायला लागला त्या का?
अगं नाही, खरोखरच मी श्रीकृष्ण परमात्मा आहे.
कृष्ण आहेस?
हो.
काढतो सामान बाहेर बघू, सामान बाहेर काढून बघू.
नाही,
हे त्या कृष्णाकडे ते वाजवायचं होतं का नाही? हा काय म्हणायचं? हा भाकरी, भाकरी,
बकरी नाही
ते बासरी आहे का तुझ्याजवळ?
आहे.
बर मग कुठं आहे?
बऱ्याच जणींनी पाहिली, पण मी तुला दाखवू शकत नाही.
बर का लय बांधून ठेवलेस? मग लय बांधून हात ठेवलेस.
तुला दिसणार नाही ते. आता रात्र आहे, उद्या पाहिलीस.
गे बस बघितली मी. हे कोण तुम्ही कोणी बघितले का देवाची बासरी? नाही ग, तुमच्या नशिबात नाही, बहादरीने बघितली.
शाबास, वा.
नशीब माझं.
ज्यांनी पाहिली त्या भाग्यवंतानी तू देखील भाग्यवंत झालीस.
लय मोठी भाग्यवंत पोरीनो, काय बासरी गा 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 उग एवढे एवढंच कांडक ग.
का
तुम्ही कळंबाच्या दारावर होता का नाही?
उन्हानं पार त्याला खडा झाला का?
नो, कळंबा दारावर होता का नाही तुम्ही?
हा होतो.
आणि अशी खाल्ले निघाली होती ती लांब न बघितल्यामुळे मला बारीक उग एवढंच कांडक दिसलं.
बरोबर आहे, बरोबर आहे,
एवढंच कांडक पण काही नटवलं होतं येडे. तर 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 असं खाली दोन गोंड. हा रेशमाचं होत नाही, होत का रेशमाचं गोंड अशा साईडनं झुरमुळ्या.
बरोबर आहे. हा तू कोणत्या मुरलीचं बारशे वर्णन करतीस मला कळू देत नाही.
हा रेशमाचं रेशमाचं झुरमुळ्या.
कंच्या मुरलीचं? हा, रंगपंचमी दिवशी नटवलेली मुरली तू पाहिली असशील.
हा ती बासरी.
बरोबर.
अगो काय पोरीनो, आणि देवानं अशी बासरी वाजवायला चालू केलं ग तर ती खालचं दोन गोंड काय ते जाबदा बघती सारखं लुक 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 लुक.
हो हो.
लोक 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 गोंडे कर, ते लोक लोक गोंडे कर, लोक गोंडे आहेत ना, ते जेवताना पुढं ठेव.
हा. पुढं ठेवतो, नाही तर गडच्या तळ्यात टाकते, खाली तळाईत उतरल्यावर.
जायचे ना लायक तुझ्या कुठलं काय सांगतेस तुम्हाला?
अरे मग तुला ओळखायचा कशावर न?
ठीक आहे, मी माझी माहिती सांगतो.
हा हा,
सर्वांनी हात जोडा.
देवाला जोडा.
काय फिरून हा ना,
नाही नाही, त्याला टाइम आहे अजून.
हा काय बाय,
नाही नाही, हात जोडा.
हा जोडा, डोळे झाका.
हा पोरीनो, डोळं झाका पण सावध असा बर का. अगं बेन काय तर खोड करून जाईल.
अगं ए, अगं मी तसा करीन का?
काय झालं? आणि मी तुला करू देईन का?
नालायक तुझ्या, अगदी अगदी घायला येऊन सांगते. चल कोण आहे तो सांगतो मी, ऐक.
सांग सांग.